सहकार्य केला ना. आणि म्हणते मायासारखी एकटी स्टेपन्या लागतात म्हणते याला, म्हणजे मायासारखी. अरे नवे एकट्याचा खेळ म्हणून जमविला हा 9 जणाचा मेळा. एकट्याचा खेळ होय का जी हा?
नाही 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 नाही.
नाही होय का? म्हणते बुधवार बुधवार 8 दिवस, बुधवार बुधवार 8 दिवस आमच्याकडे एक दोन प्रोग्राम, बुधवार बुधवार 8 दिवस नाही का?
8 दिवस. वय. हो.
आणि म्हणून मी काय म्हणतो, अरे बिनकामाचे वार हे मी कधी झेलत नाही,
काय म्हणता हो? नाही.
बिनकामाचे वार की कधी झेलत नाही, आणि सटकली माझी तर मी कुणालाही पेलत नाही.
केलंच नाही अगे मा.
बिनकामाचे वार मी कधी झेलत नाही, सटकली माझी तर मी कुणालाही पेलत नाही.
नाही. नाही.
आणि तू करतेस ठसक्याची शायरी तर मी काय आलू शिलत नाही.
नाही आई.
बुधवार बुधवार 8 दिवस तुला 22 पासून तर कोणाला नाही येत, कोणाला नाही येत? तू विचार बरं. ते गुरुजी माझ्या गाडीत आले होते तर माझे कलाकार कुठे गेले होते, मी कुठून आलो होतो म्हणून. परवाच्या दिवशी या बैता शर्मेला तुला डोका कुठे नाही ते दोन वर्ग शिकली असतीस तर असा काय झाला असता. लमचे बेंडवे उचगाव चांदोरी या ठिकाणी तुला प्रश्न विचारला होतो, मी काय निर्माता आहे म्हणलो का?
नाही.
शास्त्रपुराण माझ्या बापानं लिहिलं म्हणलो का?
नाही.
या बैता बेंडवीला सांगा अक्कल.
माय बाय बाई. कुठं मारू? माय.
बापरे, अरे ज्ञान सांगून राहिले. अरे मी मगाशीच म्हणलो की तत्वनिष्ठ शायरी माझी, मी तत्वाने आहे भांडी, तत्वनिष्ठ शायरी माझी तत्वाने भांडी, या लोकांना समजेल असेच विचार जनतेसमोर मांडी. सवय माझी अशी की रस्ता सोडून मी कधी आडमार्गे जात नाही, सवय माझी अशी की रस्ता सोडून आडमार्गे जात नाही, आणि अन्नाचा घास सोडून कधी नरकाला तोंड
नाही. लावत नाही.
मग नरकाला तोंड लावते त्या जात राहायचं डुकरायची, आणि यायला काम धाम ना काही नाही ना आदत राहायचं उकरायची.
अगदी बरोबर.
तुमच्या चरणी माझ्या डोका हिला कोणता वाईट शब्द बोललो जी सांगा? नाही कोणता वाईट शब्द बोललो? मानाची शायरी तुला पचत नाही म्हणते.
बापरे.
हो तर तुला सगळं का करू, तर तुला का बायको करतो म्हणलो? नाही बायको करतो म्हणलो का? का हो? मला बायको नाही आहे, बाई बिना बायकोचा हो का? कदाचित तुला नसेल नवरा पण मला बायको आहे.
वय वय वय.
तुला का वाटून राहिला? मारलो टांगावर पायावर पाय ठेवलं ना बिचातून फलकावत नाही. तू माझ्या तावत पाहिलीस नाही, मसल्या अमृत रमला का नाही माझ्या अंगात? हो
हो, त्या चांगलं खमसून.
म्हणून विचारानं बोल, माणूस पाहून बोलत जा. तुला काय वाटलं नकटे? माझी स्वतःची शायरी आहे. शिवानीच्या 2 वर्षा अगोदर ते उष्टे गाणं म्हणशील, उष्टे आणि ज्ञान सांगशील का? या ज्ञान कोण ऐकल? नालायक कुठली, जे नाही बोलावतं ते बोलून देते. अरे बोलताना विचार कर. शब्द सम्मिलित बोलिए, शब्द सम्मिलित बोलिए, शब्द को हाथ न पाओ. एक शब्द करताय भलाई तो दूजा करताय गाव. एक शब्द चांगले आणि ते शब्द वाईट.
बाई
म्हणून अरे खुद के मुंह से खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, खुद के मुंह से खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं.
नाही.
इन लोगों से अगर हमारी तारीफ हो तो इससे बढ़िया बात.
नाही.
तुम्हारे और मेरे कहने से क्या होगा सोनू? ये जनता है बड़ी ज्ञानी और ये खूब जानते हैं कि किसमें कितना भरा है ज्ञान का पानी. वैताळ आहेत का लोक?
पाणी होय ना, होय ना, होय ना.
नाही, लोकांना समजत नसेल का? आता साहेबाचं नाव यांच्याकडे 151 रुपयाचं प्राईज मिळालं. धन्यवाद साहेब. फाटली म्हणते बाबा, का फाटली?
होय का?
तर ज्ञानाची पुस्तक आहे, अज्ञानाची डायरी फाटली होती नाही का? हो, फाटू द्या, काही हरकत नाही. अजून मी जास्त फाडीन. नाही फाडल तर जबरदस्ती फाडीन. का नाही फाटल?
बापरे,
नाही फाडल तर जाणून बुजून फाडीन.
एवढे का मग?
आणि नाही फाडल का तर कातरू कातरू फाडीन, पण फाडीन.
हो बघ का?
अरे फाटली नाही तर मग फोडल्याशिवाय ठेवणारही नाही. पहा तुम्ही आता. नवीन तर्ज आहे, ऐका. नाही नाही, 2 वर्षा अगोदरच्या गाण्यामध्ये एकटा होतास म्हणते.
बापरे
म्हणणं एखादं आहे का नवीन? ऐका हो. गाणं काय म्हणते? सामना खमसून होणार, सामना का म्हणते तुला मुळीच नाही भेणार म्हणते, आणि तुला पूर्ण उरणार आहे.
बापरे.
जाऊ दे, नको भेव तू. तुला भेव कोण म्हणते? तुला भेव कोण म्हणते? मग मी तसंच आहे का तुला समजूनही सांगणार आहे ना, तुझी फाडून टाकणार आहे. मग माझा तसंच चालते. आणि म्हणून माझं नवीन गाणं आहे, ऐका माई बापा, नवीन तर्ज आहे. मी जेव्हा बघावं तवा, मी जेव्हा बघावं तवा तुझा नवा नवाच बाण हाय ग. आईचा मी जेव्हा बघावं तेव्हा तुझा नवाच बाण हाय ग. आता तू व्हिडिओ कॉल केला तरी मी उचलणार, तू व्हिडिओ कॉल केला तरी मी उचलणार. मी जेव्हा बघावं तेव्हा तुझ्या नवाट बाणाय ग, मी जेव्हा बघावं तुझ्या नवा नवाट बाणाय ग. आता तू व्हिडिओ कॉल केला तरी मी उचलणार नाही ग, तू व्हिडिओ कॉल केला तरी मी उचलणार. आणि म्हणून बोलतो, शायरी करना कोई खेल है बच्चों का, शायरी करना कोई खेल नहीं बच्चों का, शायरी के लिए तो तेल निकल जाता है अच्छे अच्छों का, इससे कोई काम नहीं हिजड़े लपंगे लुच्छों का.
अच्छा का क्या बात है. हा
याचा त्याचा घेशील, 2 वर्ष अगोदर ते गाणे सांगशील मला,
काय हो,
मारी फोडून टाकीन ना फाडून टाकी तू पुस्तक कायची होय तर. हा, आणि तो पागल आहे का म्हणते कोण, सुधीर भाऊ. हो, तर मला माहित आहे सुधीर तुला करते म्हणून, मला हेही माहित आहे तुला सर्वच करते ह्या आठाई लोक सहकार्य हो मदत व तिला मदत करते.
काय वा असं बोला ना रस्त्यावर येऊन.
2 वर्ग शिकली असती तर असा काय झाला असता. शिवानीचे जुने गाणे म्हणावं काय लागले असते. दुय्यमी झाल्या तिच्या बरोबर पूर्ण 2 वर्ष मी राबलो. 2 वर्ष जिथं तिथं तुझ्या जवळ ते सेकंड शाहीर आहेत आमचे गुरुजी, मी गुरुजीच म्हणतो त्यांना. विचार त्याला किती कार्यक्रम झाले म्हणून. पगलट कोटची अजून बोलावची नको करत जाऊ मला फालतू, नाही तर मी तुला प्रत्येक एकही दुय्यम नाही करू शकत, एकही कार्यक्रम नाही करू शकत, एका एका शब्दाने चूप ठेवू शकतो तुला. पण माणूस म्हणते काय करायचं, चला जाऊ द्या. आणि म्हणून म्हणायचं आहे, माझा सरळ जाताय वार, माझा सरळ टाकतो वार, मी सरळ टाकतो वार,
असं काय वा
मी सरळ वार टाकतो म्हणला.
असं
अशी काम करून राहिले हा काय तोंड फाडतेस ना, भलतीकडेच गेला म्हणजे. मी सरळ टाकतो वार, उगीच कशाला तोंड फाडते, कायला तोंड फाडते. मी सरळ टाकतो वार, उगीच कशाला तोंड फाडते, टाकीन ज्ञानानं अंग
अगे माय काय वा काय तो का टाकीन म्हणता वा?
काऊन का झाला
काय टाकीन म्हणता?
का म्हणलं, का म्हणलं तुझ्या खाल्यात वाशी बोल, खरंच तर काही बोलते हो.
आनंद
अंग पगले बरोबर ऐकत जा.
वेगळाच आवाज आला हो.
माझा मी सरळ टाकतो वार, उगीच कशाला तोंड फाडते, टाकीन ज्ञानानं अंग सारण तुझ्या गर्वाला तोडते, टाकीन ज्ञानानं अंग तुझ्या गर्वाला तोड.
मी सरळ टाकतो वारा, उगी कशाला तोड पाडते. मी सरळ टाकतो वारा, उगी कशाला तोड पाडते. टाकीन कानाला आंग सारण तुझ्या गर्वाला तोडते. टाकीन कानाला आंग सारण तुझ्या गर्वाला तोडते. हम भी आन बान और शान से जीते हैं,
आहा.
हम भी आन बान और शान से जीते. वक्त आने पर तुरब खान को भी आजमा लेते हैं. जैसा रोगी मिले वैसी दवा देते हैं और हमसे जो ज्यादा करने की बात करे तो उसको उसकी औकात बता देते हैं.
बता देते हैं, क्या बात है.
अरे तू कुठं कवी आहेस का म्हणते, लेखक आहेस का म्हणते. मी कुठे म्हणलो नाही, मी म्हणलो का असा? मी फक्त एवढंच म्हणलो की मागच्या वर्षी त्या गावाचं नाव आहे उदगाव चांदोरी, सेकंड शाहीर होते तुझे अरुणजी बनसोड.
नाही.
त्यावेळेस मी तुला हा प्रश्न विचारलो होतो, हा प्रश्न विचारलो होतो. बरं, त्या प्रश्नाची उकल म्हणून साऊथ मध्ये एक पिक्चर बनली, त्या पिक्चरचं नाव सुद्धा कनप्पाच आहे, कनप्पाच आहे. मार सरचा आहे का नाही का? आणि मोबाईल खोटा सांगते म्हणते, मोबाईल तुझ्या खाण्यात माती पडो, हा युगच मोबाईलचा आहे. आहे का नाही? आहे का नाही?
नाही.
हा मोबाईल नसता राहिला तर हिला कार्यक्रम लागले असते का एवढे?
नाही.
या मोबाईलने हिला फेमस केलं, केलं का नाही?
बरोबर. अहो गलत आहे म्हणते.
मोबाईल गलत आहे म्हणतात का?
तर का
कोणता बैल? तुझ्यावाला बैल बरोबर आहे?
माझी बहीण म्हणते.
नाही तुझ्या बहीण बरोबर आहे का?
माझी बहीण. हो.
आणि हो ना, मोबाईल खोटा बोलेल का? काय पब्लिक सांगून राहिली, बैताड बेडवे शायरी करते. शाहीर म्हणजे शहाणा. अरे तमाशाची भाषा तशीच आहे. त म्हणजे तत्वज्ञान, म म्हणजे माहिती, हा आणि शा म्हणजे शास्त्र. तत्वज्ञानाची माहिती सांगणारा शास्त्र म्हणजेच तमाशा.
आम्ही तमाशा, आम्ही तमाशा.
काय सांगतेस तू? कर्माचे गोटे, करम नाही तर करम ना, देव नाही तर धरम. हो, तूच करतेस कार्यक्रम, बरा झाला तुलाच आहे. आम्ही फक्त घरीच राहून राहिलो आलू शिलत.
अहो खरी गंमत मग.
हे खरी गंमत करते.
हो.
आम्ही नंगाना नाही, आम्ही नंगाना डान्स हंगामा करता.
नाही, आम्ही तमाशा करतो. सोनगे मा, आम्ही तमाशा करतो ना.
का बोलतेस ना? अरे बोलताना शब्दाचा विचार कर, काही ठोस शब्द ठेव का कोणीतरी म्हणले पाहिजे वजनदार म्हणून. काही बोलून देवाचा मी तुझी काढू नाही शकत. पहिल्याच गाण्याला रोखू शकत होतो तुला का गाणं शिवानीचं आहे म्हणून.
आता सांगा द्या खमसून मार डाला रे.
तू पाहतच राही. आता येतो मग अंगात मसण्या उतरा मधूनच राहिला पूर्ण नवीन, जेवढं एकही जुना नाही म्हणत का नाही, तू म्हणून दाखवतो एखादा नवीन. बापरे, वा रे वा. आणि म्हणून मला समोर काय म्हणायचं आहे, चला.
सतमार्गाने झाला रे, मग तिला विकाला रे.